अयोध्येतील श्री रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र मंदिराच्या निर्माण कार्याकरिता यवतमाळमध्ये निधी समर्पण व गृह संपर्क अभियान कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. हरिभक्त परायण श्री लक्ष्मण कराळे महाराज, विदर्भ प्रांत अध्यक्ष राजेश्वर निवल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रांत प्रचारक प्रसाद महानकर, जिल्हा संघचालक प्रदीप वडनेरकर, दत्त मंदिर संस्थान सचिव अरुण भिसे यांच्या प्रमुख उपस्थितीत विधिवत पूजा अर्चा करून अवधूतवाडी संघ कार्यालय इमारतीत निधी समर्पण व गृह संपर्क अभियान जिल्हा कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी या दरम्यान निधी संकलन व संपर्क अभियान राबविण्यात येणार आहे. अयोध्येत श्री राम जन्मभूमीवर प्रभू श्री रामाचे भव्य मंदिर पुढील साडेतीन वर्षात उभारले जाणार असून त्यास अकरा कोटीहून अधिक खर्च लागणार असल्याचा अंदाज आहे. हे मंदिर वैश्विक सज्जनतेचे प्रतीक असेल. युगायुगांच्या संघर्षानंतर अयोध्येत श्री राम जन्मभूमीवर प्रभू श्री रामाचे गौरवपूर्ण मंदिर पुनर्निर्माण करण्याचा व त्यासाठी न्यास स्थापन करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने केंद्र शासनाला दिले. त्यानुसार न्यास स्थापन झाला असून काम देखील सुरू झाले आहे. या मंदिर उभारणीत आपलाही सहयोग असल्याची भावना, आत्मीयता प्रत्येकाला वाटायला हवी. यासाठी प्रत्येक रामभक्ताचा त्यात सहभाग हवा. म्हणून किमान दहा रुपये, शंभर रुपये व एक हजार रुपये असे कुपन व त्यावरील रकमेसाठी पावती दिली जाणार आहे. चार लाख गावात अकरा कोटी संपर्क अभियान राबविण्यात येईल. हे मंदिर वैश्विक सज्जनतेचे प्रतीक राहणार असून केवळ ते मंदिर अशीच त्याची ओळख नाही, तर मानवी मूल्याचे आदर्श असे हे मंदिर असणार आहे, अशी माहिती यावेळी दिली गेली. जिल्हा कार्यालयाचे उद्घाटन प्रसंगी विधिवत पूजा अर्चा नितीन व अश्विनी जयस्वाल यांच्या हस्ते केली. यावेळी राम लोखंडे, गौरव सूचक अमोल ढोणे, मनीष बिसेन, यवतमाळ अर्बन बँकेचे अध्यक्ष अजय मुंधडा, आमदार मदन येरावार, संतोष हरणखेडे, शंतनू शेटे, अजय खूण, प्रदीप खराटे, राजू डांगे, अभिषेक डोंगरे, भूपेंद्र परिहार, महेंद्र पाखरे आदी जण उपस्थित होते.